कोका वन्यजीव अभयारण्याची संपूर्ण माहिती. मित्रांनो, कोका वन्यजीव अभयारण्य हे महाराष्ट्रातील प्रमुख अभयारण्यांपैकी एक आहे. हे अभयारण्य महाराष्ट्रातील एक सुंदर पर्यटन स्थळ म्हणूनही ओळखले जाते. कोका वन्यजीव अभयारण्याला नैसर्गिक सौंदर्यासोबतच नैसर्गिक साधन संपत्ती देखील लाभलेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने या अभयारण्याला भेट देण्यासाठी येत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून कोका वन्यजीव अभयारण्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला या अभयारण्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कोका वन्यजीव अभयारण्य हे महाराष्ट्राच्या भंडारा या जिल्ह्यामध्ये बसलेले आहे. भंडारा या जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात नैसर्गिक साधन संपत्ती लाभलेली आहे. जवळजवळ भंडारा या जिल्ह्याचा एक तृतीयांश भाग हा जंगलांनी व्यापलेला आहे. भंडारा या जिल्ह्यामध्ये न्यू नागझिरा, उमरेड कऱ्हांडला आणि कोका अशी तीन वन्यजीव अभयारण्य आहेत. यापैकी आज आपण कोका वन्यजीव अभयारण्याची माहिती पाहणार आहोत. कोका वन्यजीव अभयारण्याला अठरा जुलै दोन हजार तेरा रोजी अभयारण्याचा दर्जा मिळाला. सध्या हे अभयारण्य नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाचा एक भाग आहे. ब्रिटिश काळात कोका वन्यजीव अभयारण्य हे ओल्ड रिझर्व्ह फॉरेस्ट म्हणूनही ओळखले जायचे. पुढे याच वनक्षेत्राला राखीव वनक्षेत्राचा दर्जा मिळाला. कोका वन्यजीव अभयारण्य हे साधारणतः दहा हजार तेरा हेक्टर इतक्या क्षेत्रावर विस्तारलेले आहे. कोका वन्यजीव अभयारण्य हे अनेक जीवांचे उत्कृष्ट अधिवास मानले जाते. या अभयारण्यात वाघ, बिबट्या, गवा, अस्वल, काळवीट, नीलगाय, रानकुत्रे, चितळ, सांबर, रानडुक्कर इत्यादी प्राणी आढळून येतात. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक पक्ष्यांचाही अधिवास आहे. तसेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पानवटे आहेत. प्राण्यांची आणि पक्ष्यांची तहान भागवण्यासाठी ठिकठिकाणी असे पानवटे बांधलेले आहेत. कोका वन्यजीव अभयारण्यामध्ये जंगल सफारीचीही सुविधा आहे. या ठिकाणी जंगल सफारी करत असताना वाघ आणि इतर प्राण्यांचे दर्शन घडते. या अभयारण्यात जंगल सफारीसाठी सकाळी पाच ते नऊ आणि दुपारी तीन ते सात या कालावधीमध्ये जाता येते. त्याचबरोबर कोका वन्यजीव अभयारण्यात विविध प्रजातीचे वृक्ष आढळून येतात. असे म्हटले जाते की या वृक्षांमध्ये वन औषधींचा खजिना दडलेला आहे. वन औषधींचे भंडार म्हणून ही कोका वन्यजीव अभयारण्याची ओळख आहे. मित्रांनो, कोका वन्यजीव अभयारण्यामध्ये कोका वन विश्रामगृह, बगीचे, बांबूच्या कुठ्या, मचाने, पानवठे, चांगले रस्ते, राहण्याची आणि जेवणाची उत्तम सुविधा असल्यामुळे पर्यटकांचा ओढ दिवसेंदिवस या अभयारण्याकडे वाढत आहे. या अभयारण्याला भेट देण्यासाठी ऑनलाईन बुकिंगचीही सुविधा उपलब्ध आहे. कोका वन्यजीव अभयारण्य हे भंडारा बसस्थानकापासून पंचवीस किलोमीटर तर नागपूरपासून पंच्याऐंशी किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण कोका वन्यजीव अभयारण्याची माहिती जाणून घेतलेली आहे. कोका वन्यजीव अभयारण्याबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.